नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या प्रत्येक धोरणाच्या अनुषंगानं जागतिक पातळीवर भारताचा ठसा कसा उमटेल याच्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. 2 वर्षांपूर्वी नरेंद्र मोदींनी अर्थसंकल्पामध्ये व्हिडिओ गेमच्या क्षेत्रात भारत कसा पुढे जाईल याच्यासाठी पावलं टाकायचं ठरवलं आणि टप्प्याटप्प्यानं आता व्हिडिओ गेमच्या क्षेत्रामध्ये आवश्यक त्या धोरणांच्या सह भारताची उपाययोजना सुद्धा सुरू झालेली आहे. मग त्यासाठी इंटरनेट उपलब्ध करून देणं असो की व्हिडिओ गेम बनवणाऱ्या लोकांना प्रोत्साहन सॉफ्टवेअर पातळीवर देणं असो. आता यावेळेला नरेंद्र मोदींनी त्यांच्या अर्थसंकल्पीय धोरणांमध्ये एक आणखी पाऊल टाकलंय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळातल्या पहिल्या अर्थसंकल्पामध्ये खेळण्यांच्या जगात भारत प्रथम क्रमांकावर पोहोचेल अशी थेट भूमिका घेण्यात आलेली आहे. काय गरज आहे की भारतासारख्या 150 कोटीच्या देशाला खेळण्यांच्या धंद्यात उतरायची? खेळण्यांचं जग हे तुम्ही आम्ही आपण पाहतो तितकं छोटं नाही, ते प्रचंड मोठं आहे. साधी कल्पना करून पहा, 150 कोटीच्या देशामध्ये लहान मुलं किती असतील आणि त्या प्रत्येक लहान मुलानं आठवड्याला एक खेळणं जरी मोडलं तरी या संपूर्ण खेळण्याच्या उद्योगाची उलाढाल कितकी प्रचंड असेल. तुम्ही हे फक्त भारताबद्दल लक्षात घ्या, पण याचा जागतिक व्याप सुद्धा आम्ही या कार्यक्रमात आपल्याला सांगू. आधी पटकन ऐकून निर्मला सीतारामन खेळण्याच्या जगात भारताला अव्वल बनवण्यासाठी काय करायचं म्हणतायत.
Measures for the toy sector. Building on the National Action Plan for Toys, we will implement a scheme to make India a global hub for toys. The scheme will focus on development of clusters, skills, and a manufacturing ecosystem that will create high quality, unique, innovative, and sustainable toys that will represent the Made in India brand.
खेळण्याच्या जगांमध्ये सध्या चीनची मक्तेदारी आहे आणि ही चीनची मक्तेदारी आपल्याला मोडून काढायची आहे. खेळण्यातल्या जगातली ही चीनची मक्तेदारी लक्षात घ्यायला हवी, कारण यात चीनचा गड पार करायचा आहे.
जगात 80% उत्पादनं खेळण्यांच्या जगातली चीनची असतात. जागतिक उत्पादनाच्या 80% पेक्षा जास्त उत्पादनावर चीनची मक्तेदारी आहे. प्रचंड उत्पादन क्षमता आणि 56% खेळण्याच्या निर्यातीतला वाटा ही चीनची जमेची बाजू आहे. 2016 ते 2020 पर्यंत भारताच्या खेळण्यांच्या आयातीमध्ये चीनचं योगदान 86% आहे, हे विसरून चालणार नाही. कोविडच्या रोगाच्या आधीच्या काळात चीनमधली उत्पादन क्षमता वाढली होती, पण त्यानंतर मात्र तिथं असुरक्षा निर्माण झाली. 2023 पर्यंत चीनमधून खेळण्यांच्या आयातीत 53% घट झालेली आहे. म्हणजेच चीन आता या व्यापारात मागे पडतोय आणि ही संधी भारतानं घ्यायला हवी. 2007च्या ली टॉन्टेड टाय स्कॅन्डलच्या घटनांमुळे चीनी खेळण्यांवरचा विश्वास उडाला आहे. जगातला खेळण्यांचा उद्योग केवढा मोठा आहे तेही लक्षात घ्या. संयुक्त राष्ट्रांच्या आकडेवारीच्या नुसार चीनची खेळण्यांची बाजारपेठ 44 अब्ज अमेरिकी डॉलर इतकी आहे, तर चीनचाच पारंपरिक खेळण्याचा उद्योग हा 18 अब्ज 4 कोटी अमेरिकी डॉलर इतका आहे. चीनकडून अमेरिकेला 25 अब्ज डॉलर तर जपान आणि इंग्लंडला 4 अब्ज डॉलर किमतीच्या खेळण्यांची दरवर्षी निर्यात होतीये. ही बाजारपेठ भारताला हवी आहे, कारण यामध्ये उत्पादनाची आणि उत्पन्नाची एक प्रचंड मोठी क्षमता उपलब्ध आहे. ही बाजारपेठ जर भारताकडे आली तर स्वाभाविकरित्या भारतातल्या सुद्धा अनेक खेळण्यांच्या उत्पादकांना दिलासा मिळू शकतो. तुम्हाला आम्हाला प्रत्येक मराठी माणसाला सावंतवाडीची लाकडी खेळणी ठाऊक आहेत. ही लाकडी खेळणी सुद्धा उद्या जगात जातील आणि जगात ती ब्रँड म्हणून उभी राहतील. भारताच्या एका अत्यंत मोठ्या उद्योगपतीनं नुकताच जागतिक पातळीवरचा खेळणी उत्पादनाचा ब्रँडच विकत घेतलाय. आपण अपेक्षा करू की भारत खेळण्यांच्या जगातही अव्वल होईल. विशेष या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.